तर तो काय धिंड्याचा प्रकार नाही तो, प्रक तो आपला एक तपासाचा भाग आहे मुकुंदवाडी पोलीस स्टेशन गुरु तीसशे पंच्याहत्तर ऑगस्ट दोन हजार पंचवीस या गुन्ह्यातील जे आरोपित आहे तर त्या आरोपितांकडून जो मुद्देमाल मिळून आलेला आहे तर त्या मुद्देमालाचे जे घटनास्थळ आहे कुठून घेतला या संदर्भाने तो तपासाचा एक भाग होता त्या अनुषंगे आरोपी कुणी तो स्पॉट आपण व्हेरीफाय केलेले आहेत आणि त्यानुसार कारवाई करून तसा ते पंचनामा आपण केलेला आहे मुकुंदवाडी पोलीस स्टेशन तीनशे पंच्याहत्तर ऑफिस दोन हजार पंचवीस चा गुन्हा आहे एनडीपीएस आठ सी वीस बनुसार सदरचा गुन्हा दाखल आहे सदर, सदर गुन्ह्यात आरोपितांकडून अनुक्रमे एकूण एक किलोच्या आसपासचा अंमलीपदाचा गांजा हा मिळून आलेला आहे सदर छापा कारवाई दरम्यान आपण फॉरेन्सिक टीम देखील बोलवलेलं होतं आणि फॉरेन्सिक टीमने तपासून जो मुद्दा मिळून आलेला आहे तो गांजा असल्याबाबतचा तसा रिपोर्ट दिला आहे आरोपी अटक करण्यात आली व्यवस्था मान्य न्यायालयाने आज रोजी एकोणतीस तारखेपर्यंत पिशेर दिलेला आहे आणि तपास करून आज आरोपी त्यांना पुन्हा मान्य न्यायालयासमोर हजर करीत आहोत सध्या तरी तपास चालू आहे परंतु यासोबतच मुकंदवाडी परिसर किंवा छत्रपती संभाजीनगर यामध्ये अवैधरित्या गांजा आंबली पदार्थ चरस जे कोणी विक्री करत असेल त्यांना पोलिसांकडून ह्या सूचना आहेत की आपले जे अवैध धंदे आहेत ते तात्काळ बंद करा मान्य पोलिस आयुक्त यांच्या आदेश आदेशाने झिरो टॉलरन्स जे अंमली पदार्थ नशेचे जे पण काही पदार्थ असतील त्यांच्या विरोधात झिरो झिरो टॉलरन्स ही पॉलिसी मान्य पोलिस आयुक्तांच्या नेतृत्वाखाली चालू आहे जरी एक साधे एक दारूचे बॉटल अथवा एक बटन अथवा एक गांजेची पुडी मिळाली तरी कारवाई करण्यात येत आहे त्यामुळे पोलिसांकडून गांजा विक्रीला पूर्णपणे जे गांजा विक्री करणार आहेत किंवा त्यांच्या हस्त त्यांचे समोर उच्चाटन करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज हे आरोपी त्यांना आपण अटक केली आहेत आणि कायदेशीर प्रक्रिया करून त्यांना आज पुन्हा एकदा न्यायालयासमोर हजर करीत आहोत